नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की गायत्री ही घराबाहेर गेलेली असते तेव्हा आपली मानसी जी आहे ती तेजसला बोलते की आपल्याला हीच संधी आहे की गायत्री वहिनींच्या रूममध्ये जायचं आणि ती लेटर घेऊन यायचं. तर दुसरीकडे विनोद आणि छाया हे दोघेही इकडे रूममध्ये असतात. आता छाया आणि विनोद जे तेजसला कॉल करतात आणि साफसफाई कामगार आहेत का, आमच्या घराची साफसफाई करायची असं ह्या आपल्या मानसीला बोलत असतात. तर मानसी आवाज चेंज करून बोलत असते. तेव्हा इकडे ही विनोद आहे तो या तेजसला बोलतो की तुम्ही ही साफसफाई करायची पैसे किती घेणार आहेत? तेव्हा तेजस बोलतो की 2000 रुपये घेऊ आम्ही. आता इकडे विनोद जो आहे तो बोलतो की जाऊ द्या मग, नाही करायची आम्हाला. तर तेजस आवाज चेंज करून बोलतो की गणपतीची ऑफर आहे, 50% डिस्काउंट आहे, आम्ही तुम्हाला 1000 रुपयामध्येच ही साफसफाई करून देऊयात, असं पण तेजस जो आहे तो विनोदला फोनवर बोलत असतो. आता इकडे विनोद बोलतो की ठीक आहे, या लवकर पटकन. आता तेजस लगेच आवाज चेंज करत बोलतो की येतो येतो, आम्हालाच वेळ वाया न घालवता पटकन काम करायचं आहे, आम्ही 15 मिनिटाच्या आत तुमच्या घरात येतो, असं तेजस आवाज चेंज करत विनोदशी बोलत असतो. आता विनोद आणि छायाला माहीतच नसतं की तेजस आणि मानसीच आहेत ही. आता तेजस आणि मानसी दोघे आपला लुक चेंज करून ह्या गायत्रीच्या घरामध्ये साफसफाई करण्याचं कारण शोधून आतमध्ये घुसणार असतात. दुसरीकडे आपली गीता आणि सुनंदा या घरामध्ये स्वयंपाक बनवत असतात. तेव्हा ही सुनंदा जी आहे ती ह्या गीताला बोलते की गीता अगं गॅस बारीक कर आणि त्या भाजीवरती झाकण ठेव. आता ही सुनंदा जी आहे ती प्रसादाचा डब्बा भरून आबाजवळ देते आणि आबाला बोलते की एवढा डब्बा जा तुझ्या सासरे घेऊन. तेव्हा आबाचा चेहरा पडतो. आबा बोलते की आई मी नाही जाणार. तेव्हा सुनंदा बोलते की अगं आबा जाऊ दे, देवाचा प्रसाद आहे, कशाला असं करतेस? तर आबा बोलते की अगं आई, त्या घरात जर मला कुणी समजून घेत नाही तर मी कशाला जाऊ गं त्या घरात? आई जोपर्यंत बाळांचा हट्ट सोडत नाही, शिक्षणासाठी मला परमिशन देत नाही, तोपर्यंत मी माझ्या सासरी जाणार नाही, असं आबा ही सुनंदाला बोलत असते. तर सुनंदा बोलते की अगं आबा, कुठलंही नातं जर एवढं ताणून धरलं ना तर ते तुटतं, त्यामुळे कुठलंच नातं जे आहे ते अजिबात ताणून धरायचं नाही. अगदी काही गोष्टी सोडून द्यायच्या आणि काही घरामध्ये जी काही छोटछोटाली भांडणं असतात ही सुरूच असतात, कधीच अजिबात एवढा राग राग करायचा नाही बाळा. गीता बघितलं ना तू आली की नाही पुन्हा आपल्या घरात, मानसीसुद्धा तेजसवर किती रागावली होती, शेवटी तिने माफ केलं की नाही, तेजसला स्वीकारलं की नाही, शेवटी का तर नातं टिकवण्यासाठी बाळा. त्यामुळे हा डब्बा घे आणि जा सासरी तुझ्या. तर आबा तरी ऐकायला तयार नसते. आता इकडे गीता लगेच सर्व काही या सुनंदाचं बोलणं ऐकते. ही गीता लगेच या आपल्या सुनंदाला बोलते की हे बघा आई, आबा जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे.
अहो निदान दुसऱ्यांना बरं वाटावं म्हणून खोटं वागत नाही आहे. सुनंदा लगेच गीताला विचारते की गीता तुला काय म्हणायचं? त्यावर गीता बोलते की अहो आई तसं नाही, आबा तिच्या मनामध्ये जे काही आहे ते आपल्याला खरं सांगून टाकते. त्यावर सुनंदा बोलते की अगं गीता, ही जर चुकत असेल तर हिला आपण साथ द्यायची नाही आहे. हिला आपण काय खरं काय खोटं तर हिला आपण सांगायचं. तू आणि मानसी अजिबात हिच्या चुका पाठीशी घालायचे नाहीत, हिच्या चुका तिला दाखवून द्यायचे आहे. मुलगी जर संसारामध्ये चुकत असेल तर तिच्या चुका दाखवणं हे आईचं काम आहे, आईचं कर्तव्य आहे आणि ते मला पूर्ण करायचं. गीता, हिच्या ज्या काही चुका आहेत त्या पाठीशी अजिबात घालायच्या नाही असं म्हणत सुनंदा तो प्रसादाचा डब्बा जो आहे तो आबाच्या हातात देते आणि आबा तो डब्बा घेऊन आता नाईलाजाने तेथून निघून जाते. दुसरीकडे गीता आहे ती किचनमध्ये पुन्हा येते आणि ती आपल्या मनाशी बोलते की आबा जे वागते ते बरोबर वागते. आता इकडे ही आबा तो प्रसादाचा डब्बा घेऊन इकडे विनीतच्या घरी निघालेली असते. आता ही छाया आणि विनोद ही रूममध्ये बसलेले असतात. आता ही छाया जी आहे ती घरामध्ये खूप काही पसारा करून ठेवत असते. विनोद बोलतो की छाया अगं काय पसारा करून ठेवलाय तू इथे? तेव्हा छाया बोलते की आता साफसफाई करायला माणसं तर येणार आहे ना, मग कशाला एवढं टेन्शन घ्यायचं. तेवढ्यामध्ये आता दरवाजावर आवाज होतो तर इकडे पटकन विनोद घाईघाई जातो आणि दरवाजा उघडतो आणि तेजस आणि मानसी हे दोघेही आपल्या तोंडाला मास्क लावून तिथे आलेले असतात. पूर्णपणे ड्रेस चेंज केलेले असतात. हातामध्ये त्यांच्या साफसफाई करण्याची सर्व काही झाडू असतात. आता इकडे हे सर्व बघून छाया खूप खुश होते. विनोद लगेच बोलतो की तुला काय झालं टाळ्या वाजवायला, काम तर होऊ दे ना अगोदर. त्यानंतर विनोद लगेच बोलतो की अहो तुम्ही कंपनीची माणसं आहात का? तर इकडे तेजस हो असं बोलतो. तेजस थोडासा आवाज चेंज करत बोलत असतो. त्यानंतर विनोद बोलतो की ठीक आहे, एक काम करा, गायत्री दिदी यायच्या आत अख्खं घर जे आहे ते साफ झालं पाहिजे असं विनोद आता ह्या तेजस आणि मानसीला बोलत असतो. तेवढ्यात आता छाया बोलते की ही तर दोघंच आली इथे आणि अख्खं घर कसं साफ करायचं? तेव्हा विनोद बोलतो की गायत्री दिदी जिथे जिथे वावरतात तेवढंच आपण साफ करून घेऊयात या माणसांकडून. आता इकडे तेजस आणि मानसी दोघे एकमेकांकडे बघतात. दोघांनी डोक्यामध्ये टोप्या घातलेल्या असतात. त्यामध्ये मानसी जी आहे ती आता ह्या विनोदला बोलते की आम्ही पटकन तुमच्या गायत्री दिदीची रूम आवरायला घेतो. तेव्हा आता इकडे ही मानसीची आहे ती पटकन इकडे गायत्रीच्या रूमकडे निघते. आता छाया लगेच बोलते की तुम्हाला काय माहीत हो आमच्या दिदींची रूम इकडे आहे ती. आता लगेच मानसी तेजसकडे बघते आणि तेजसही या मानसीकडे बघतो. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती तिच्या बाबांना भेटण्यासाठी आलेली असते. गायत्री बोलते की आता तुमची सुटका होणार आहे बाबा, त्यामुळे मी खूप खुश आहे. आता मोठ्या दिमाखामध्ये मी तुमचं स्वागत करणार आहे आणि सर्व प्रभू जे आहे ते उघड्या डोळ्यांनी बघणार आहे असंही गायत्री खूप खुश होऊन या तिच्या बाबांना सांगत असते आणि बोलते की बाबा तुम्ही जेव्हा घरी येताल ना तेव्हा सर्व प्रभूंचे हरलेले चेहरे जे आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे, असं ही गायत्री तिच्या बाबांशी बोलत असते आणि खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे विनोद आणि छाया दोघेही मानसीला विचारतात की आमच्या दिदींची रूम इकडे कशी आहे हे तुम्हाला काय माहीत? आता मानसी बोलते की अहो तुम्ही काय टाइमपास करताय, आम्हाला पटकन साफ करून दुसरीकडे जायचं आहे. तुमची गायत्री दिदी आहेत ना ह्या घरच्या? असं जेव्हा ही मानसी आता ह्या छायाला विचारते तर छाया बोलते की हो, आमची दिदी खूप प्रमुख आहे बरं का घरामध्ये. तेव्हा मानसी लगेच बोलते की अहो उजवीकडेच आहे ना ह्या दिदींची रूम. तेव्हा छाया बोलते की तुम्हाला तर खूप छान एक्सपिरियन्स आहे हो, आवडलं बरं का. तेव्हा विनोद लगेच छायाला बोलतो की काय फालतू कारण दिलंय आणि तुला लगेच पटतंय, अहो चला पटापटा साफसफाई करून घ्या बरं, असं विनोद आता या मानसीला बोलत असतो. मानसी पटकन आपल्या हातामध्ये तो झाडू घेऊन त्या दिदीच्या रूममध्ये जाते. आता इकडे विनोद आणि तेजस हे दोघे एकमेकांकडे बघतात. तेजस पण दुसऱ्या रूममध्ये साफसफाई करण्यासाठी जातो. नंतर आता आपली ही मानसी जी आहे ती समोर एक जो बावला असतो त्या बावल्यामध्ये त्या कपाटाची चावी शोधण्यासाठी जाते. मानसी बोलते की ह्या बावल्यात तर ह्यावेळी चावी पण नाही आहे, कुठे ठेवली असेल चावी? तर दुसरीकडे तेजस जो आहे तो आता ह्या विनोद आणि छायाने जी काही ती बिस्किटं आणि कुरकुरे खाल्लेली असतात त्याची जी काही रिकामी पॉकेटं असतं तो सर्व पॉकेट आता तेजस उचलत असतो आणि छाया आणि विनोद त्याच्याकडे बघत राहतात. तर आता इकडे छाया आणि विनोद खूप खुश होऊन बघत असतात. तेजसने सर्व ती पॉकेटं जी आहे ती उचलून टेबलवरती घड्या करून ठेवलेली असतात. त्या बिस्किटची पुडेची सुद्धा जी काही रिकामं कागदं असतात ती सर्व कागदसुद्धा आपला तेजस छोटी छोटी घडी करतो आणि त्या प्लेटच्या खाली ठेवत असतो. आणि हे सर्व छाया बघून खूपच खुश होत असते. त्यानंतर तेजस आपल्या हातामध्ये जे काही सॉक्स घातलेले असतात ती हळूच काढतो आणि विनोद जो आहे तो तेजसकडेच बघत राहतो. त्यावर विनोद तेजसला बोलतो की तुम्ही दमलेत का खूप? तर तेजस आता दुसरीकडे साफसफाई करण्यासाठी जातो. पूर्ण रूम जी आहे ती आता तेजसने छान प्रकारे स्वच्छ केलेली असते आणि हे सर्व बघून विनोद आणि छाया खूपच खुश झालेले असतात. जो आहे तो ह्या तेजसला बोलतो की अरे पटापट कर ना, आता एवढा हॉल जो आहे तो पुसून झालेला आहे, भराभरा करून टाक, असं पण इकडे विनोद जो आहे तो या तेजसला बोलत असतो. छायासुद्धा तेजसकडे बघत राहते. त्यानंतर तेजस आवाज चेंज करत बोलतो की अहो आम्ही आमचं काम करतो ना, तुम्ही का सारखं सारखं टॉर्चर करताय? तेव्हा विनोद बोलतो की आमची दिदी जर आली ना, दिदी दिदी आम्हालाही घराबाहेर काढेल आणि तुम्हालाही, पटापट करा आणि जा तुम्ही इथून, असं हा विनोद जो आहे तो तेजसला बोलत असतो. त्यावर आता तेजस बोलतो की सर तुम्ही एकदम परफेक्ट बोलताय बरं का. आता छायाला खूप हसू येतं. तेजस आता ह्या विनोदला बोलतो की तुम्हीसुद्धा आमच्याकडे जॉब करा ना, तुमचं एकाच महिन्यामध्ये प्रमोशन मिळेल. तेवढ्यात छाया बोलते की खरोखर आपल्यालासुद्धा चार पैसे मिळतील, परंतु आपण कामामध्ये डिस्काउंट नाही द्यायचं बरं का कुणाला, असं छाया विनोदला बोलते. त्यावर विनोद खूप चिडतो. त्यानंतर आता इकडे तेजस विनोदला बोलतो की व्हा पटापट बाजूला करू द्या काम आम्हाला.
इकडे आता हा विनोद जो आहे तो छायाला बोलतो की अगं हेच जर असं काम करत असतील तर त्या यांच्याबरोबर आलेल्या बाई आहेत ना, त्या कसं काम करत असतील एकदा जाऊन तरी बघ, असं हा विनोद जो आहे तो छायाला बोलत असतो. तेव्हा तेजस बोलतो की अहो एक नंबर काम करणारे आहेत ते आमच्या स्टाफमध्ये आणि तुम्ही कशाला जाताय त्यांना रूममध्ये बघायला. तेव्हा आता इकडे विनोद बोलतो की छाया तू जा बरं, बघ बरं त्या काय करतात नेमकं. आता हा विनोद छायासमोर हात जोडतो तर इकडे छाया तिथे येते. छाया ही या आपल्या मानसीवर चिडते आणि बोलते की काय करता. तर इकडे ही आपली मानसीची आहे ती बोलते की काय नाही, मी बेडशीट आवरत होते. तर छाया बोलते की अगोदर झाडून घ्या ना. आता मानसी पुन्हा हातात झाडू घेते आणि झाडू लागते. आता ही मानसी जी आहे ती आपली बिचारी झाडून घेत असते. आता छाया पुन्हा मानसीला सांगते की अहो वर जी काही रूममध्ये जळमटं लागलेली आहेत ना ती काढा ना. आता ही मानसी पुन्हा तो झाडू घेते आणि त्या भिंतीवर एक कुठे कुठे जाळी लागली आहे ती काढू लागते आणि छाया आता खूप खुश होऊन मानसीकडे बघत राहते. तर आता ही छाया जी आहे ती मानसी एका स्टूलवरती उभं राहण्यासाठी सांगते आणि थोडेसे वर जे जाळे असतात ते काढण्यासाठी सांगते. तेव्हा इकडे ही मानसी आता स्टूलवरती उभं राहते आणि ही मानसीची ती आहे ती हळू स्टूलवरती उभं राहून तिथे वर जी काही जाळी जळमटं असतात ती काढू लागते. तेवढ्यामध्ये एक चावी जी आहे ती शोकेशवरती ह्या आपल्या मानसीला दिसते. आता ती चावी बघून तर मानसी खूप खुश होते. त्यानंतर छाया बोलते की पटापट करा बरं का ताई, मला खूप हाताला कळ लागली आहे. तेवढ्यामध्ये आता ही जी काही जाळी आहे ती सर्व जाळी झाडून मानसी नेमकं छायाच्याच नाकासमोर हळूहळू समोर लोटत असते आणि तेव्हा छायाला खूप शिंका येऊ लागतात. मानसी जी आहे ती छायाला बोलते की तुम्हाला धुळीची खूप ॲलर्जी आहे, तुम्ही जा इथून, मी करते सर्व. आणि छाया लगेच आता ठीक आहे असं म्हणत तेथून निघून जाते. आता मानसी पटकन ती चावी आपल्या हातात घेते आणि ती चावी हातात घेऊन मानसी खूप खुश होते. दुसरीकडे विनोद जो आहे तो तेजसकडेच बघत राहतो. तेजस फरशी पुसत असतो. ते छाया तिथे शिंकत येते. आता विनोद या छायाला बोलतो की काय झालं गं तुला? तर छाया बोलते की अहो मला खूप ॲलर्जी झाली धुळीची, त्यामुळे खूप शिंका येतात, खूप धूळ आहे दीदीच्या रूममध्ये, असं छाया ही विनोदला बोलत असते. तेव्हा मात्र हा विनोद जो आहे तो छायाला बोलतो की रुमाल बांध तुझ्या नाकाला, मग तुला ॲलर्जी होणार नाही. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेजस जो आहे तेजस आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्मला ते लेटर सापडणं खूप महत्त्वाचं आहे, विचारावं की सापडलं की नाही, असं तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. त्यावेळेस आता विनोद जो आहे तो तेजसला बोलतो की पटापट आवरा. जो आहे तो छायाला बोलतो की जा पटकन आतमध्ये. तेवढ्यामध्ये त्या पुसलेल्या फरशीवरती हा विनोदचा पाय जो आहे तो सटकतो आणि तो खाली पडतो. तेजस बोलतो की तुम्ही मला कामसुद्धा करून देत नाही, तुमचं काय चाललंय तुम्हालाच माहीत. त्यानंतर तेजस आता या विनोदला हात देतो. छाया एकीकडून त्याला धरते आणि दोघे त्याला उचलू लागतात, तर हा विनोद पुन्हा खाली पडतो. तेजस त्याचा हात सोडून देतो. त्यानंतर आता तेजस पुन्हा त्याचा हात धरतो आणि त्याला उठून समोरच्या सोफ्यावरती बसवतो. तर इकडे आता विनोद त्या सोफ्यावरती बसतो आणि बोलतो की खूप लागलंय माझ्या पायाला. आता छाया बोलते की बघू द्या मला कुठं लागलं. तेवढ्यामध्ये तेजस बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की यांचं काही लक्ष नाही दोघांचं आता. तेवढ्यामध्ये मानसी जी आहे ती पटकन ती चावी घेते आणि गायत्रीचं कपाट जे आहे ते ऑन करते. ती पटकन त्या फाईलमध्ये नेमकं काय काय आहे ते बघत असते आणि ते लेटर नेमकं कुठे ठेवलं आहे गायत्रीने ते शोधत असते. दुसरीकडे सुयोगचा कॉल आता तेजसला येतो. तेजस तो कॉल उचलतो आणि सुयोगशी फोनवर बोलत असतो. दुसरीकडे आता ही छाया जी आहे तिचं आणि विनोदचं बोलणं सुरू असतं. आता तेजस साईडला येतो आणि सुयोगला बोलतो की बोल. त्यावेळेस सुयोग बोलतो की मी गायत्री वहिनीच्याच पाठीमागे आहे तेजस. तर आता इकडे मानसीला ते लेटर सापडलेलं असतं. मानसी त्या लेटरचे सर्व काही मोबाईलमध्ये फोटो काढून घेते आणि ते लेटर आता ऑन करते आणि आतमध्ये त्याच्यात काय लिहिलं आहे ते सर्व वाचू लागते. मध्ये आता या गायत्रीचे बाबा जे आहे ते 27 ऑगस्ट रोजी जेलमधून बाहेर येणार असतात, ते सर्व त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं आणि आता मानसी ते सर्व वाचते. त्याचासुद्धा मोबाईलमध्ये एक फोटो काढून घेते. आता ही मानसी हे सर्व बघत असताना इकडे सुयोग हा तेजसला सांगतो की तुमची जी गायत्री वहिनी आहे ना ती कुणाला तरी भेटायला आलेली आहे आणि ती व्यक्ती जी आहे ना ती खूप जवळची आहे असं पण सुयोग आता तेजसला सांगत असतो. दुसरीकडे मानसीने मोबाईलमध्ये त्या लेटरचे सर्व फोटो काढून घेतलेले असतात. जे काही कॅलेंडर असतं त्या कॅलेंडरवरती 27 तारीख जी आहे त्या 27 तारखेला पेनाने गोल राऊंडमध्ये आखलेलं असतं आणि तेव्हा आता मानसी विचार करते की नेमकं 27 तारखेला काय आहे. मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपली मानसी आणि तेजस लुक चेंज करून पुन्हा घरी येतात. तेव्हा आता सुनंदा खूप चिडलेली असते. सुनंदा या मानसीला बोलते की मानसी, मला तुला एक सत्य विचारायचं आहे. आता तेजस आणि मानसी खूपच टेन्शनमध्ये येतात. गायत्री पण तिथेच असते. तेव्हा सुनंदा ही या मानसीला विचारते की मला एक सांग, मला गीताने सांगितलं तू आणि तेजस जे आहे तुम्ही नवरा बायकोचं नाटक करून ह्या घरात राहतात का? तेव्हा आपली मानसी काहीच बोलायला तयार नसते. सुनंदा बोलते की तुला माझी शपथ आहे मानसी, खरं सांग. आता मानसी हो असं बोलते आणि इकडे आता ह्या गायत्रीला तर खूप आनंद होतो. गायत्री लगेच हसत असते. गीता आणि सूरज एकमेकांकडे बघतात. तात्या आणि आबासुद्धा एकमेकांकडे बघतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.